नमस्कार. आज आहे 26 जानेवारी 2024. मी बाळा राणे सकाळी 9 वाजल्यापासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणाच्या माध्यमातून मला माझ्या वेदना कित्येक वर्ष मांडतच असतो, पण माझी जी वेदना आहे तीच लोकांची सुद्धा आहे असं मला सांगायचं आहे. एक छोटीशी वाट किंवा एक छोटासा रस्ता, त्याच्यासाठी जर 9-9, 10-10 वर्ष जर संघर्ष करावा लागत असेल, तर मागच्या एका व्हिडिओत मी म्हटलं आहे, हम चांद पे जाते हैं लेकिन हम घर तक क्यों नहीं जाते. हा एक गंभीर सवाल घेऊन मी इथे आज बसलो आहे उपोषणाला. मला एकच सांगायचं आहे की माझ्या प्रश्नासंदर्भात हा माझा वैयक्तिक जरी प्रश्न असला तरी तो जिथे मी पणदूरमध्ये जो काय प्रोजेक्ट करतो आहे तो सगळ्यांसाठी आहे, देशहिताचा आहे, समाजहिताचा आहे, म्हणजे माझ्या व्यक्तिगत हिताचा नाही आहे. व्यक्तिगत हित फक्त 1% आहे, 99% देशहित आणि समाजहित आहे. असं असतानासुद्धा प्रांताधिकारी प्रांत कार्यालय, तहसीलदार तहसील कार्यालय, सरपंच ग्रामपंचायत पणदूर, ग्रामसेवक ग्रामपंचायत पणदूर, पोलीस पाटील गाव पणदूर या सगळ्यांना निवेदनं जर देऊन वयाच्या 48 वर्षीसुद्धा माझ्यावर जर ही पाळी येत असेल आणि एवढा डोक्यावर एवढं वजन घेऊनसुद्धा त्याच्यातून निष्पन्न जर काय होत नसेल तर स्वतःचं डोकं फोडायचं की समोरच्यांची डोकी फोडायची हा प्रश्न घेऊन मी इथे बसलो आहे. आणि मला जर कोण सांगत असेल की शांत बस, तर हे उत्तर आता शांत बस म्हणून नाही, एकेकावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जे अधिकारी बेजबाबदारपणे वागतात, आमचे एखादे दिलेले पेपर जर चुकीचे असतील तर तुम्ही आमच्यावर कारवाई करा ना. इथे तुम्हाला दिसतंय की 10 रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प लावला आहे, म्हणजे मी सरळ व्यवस्थित केलं आहे ना. ह्याची उत्तरं मिळाली पाहिजेत. आणि ही माझीच नव्हे, आता मी सगळ्यांच्याच प्रश्नासाठी उतरतोय. माझं व्यक्तिगत आयुष्यच संपून गेलं याच्यात, रस्ता अडवला गेला. जे कोण दोषी आहेत त्याच्यावर जर गुन्हे दाखल होत नसतील तर जे अधिकारी दोषी दिसत आहेत, गेली वर्षानुवर्षे पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांच्या काळे गॉगल लावून बसले आहेत का, तर त्यांना नंबर चष्मा बदलवून द्यावा मला लागेल. आज मी चिडतोय, आज माझ्यात सहनशीलता राहिली नाही. माणूस जसा उतार वयाकडे झुकतो त्यावेळी त्याची सहनशीलता संपते. माझ्या सहनशीलतेचा अंत कोणी पाहू नये. जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर जर मी बसलोय याचा अर्थ सध्याचे कोण जिल्हाधिकारी आहेत किंवा सध्या जे कर्मचारी आहेत त्यांना मी दोषी धरत नाही. हे जुनं प्रकरण आहे, पण आता ह्या नवीन वर्षात 2024 सालात मी हे लावून धरलं आहे. आणि हे माझ्या एकट्याच्यासाठी नव्हे, ही देशाची समस्या आहे.
जसं देशाच्या विकासासाठी रस्ता रुंदीकरण आणि मजबूत रस्ता महत्त्वाचा असतो, तसं प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना, व्यक्तीला त्याच्या घरापर्यंत जाण्यासाठी पायवाट आणि रस्ता आवश्यक असतो. हा राष्ट्रीय समस्या घेऊन मी बसलो आहे. माझी वैयक्तिक असली तरी ही राष्ट्रहिताची समस्या आहे. राष्ट्राचं हित जपलं पाहिजे तर प्रत्येकाच्या घरापर्यंत जाणारी वाट किंवा हा रस्ता मिळालाच पाहिजे, ह्या मतावर मी ठाम आहे. धन्यवाद. माझं काय चुकत असेल तर माझ्या 9764236348 या व्हॉट्सअप नंबरवर आपण कॉल करू शकता. धन्यवाद.